असतो, म्हणून मामा इथपर्यंत आले. आणि कधीतरी आदमापूरला जा, आदमापूरला, आणि माणसाने एकदा तरी आदमापूरला जाऊ द्या. ज्याला जाणं होत नाही त्यांच्यासाठी मामा इथपर्यंत येत असतात. आदमापूरला जा, आदमापूरला गेल्यानंतर माझ्या मामांचं डोळं भरून रूप पहा. डोळं भरून रूप पाहिल्यानंतर जगाचा बाप काय असतो, जगाचा मालक काय असतो तिथे गेल्यानंतर पाहायला मिळेल का? तर मनामध्ये जर तुम्ही चिंतला ना मला आदमापूरला जायचंय, आदमापूरला जायचंय, तर माझे बाळूमामा एक ना एक दिवशी पर्यंत तुम्हाला पोहोचवतात. आणि पोहोचवत असताना ते प्रत्येक वेळी तुमची वाट बघत असतात, वाट बघतात, वाट बघतात. कशी वाट बघतात, कशी वाट बघतात ऐका. माझा बाळूमामा सतवाचा ओ बाये ताता, माझा बाळूमामा सतवाचा ओ बाये ताता, वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात, वाट बघतो भक्ताची आदमापुराच्या डोंगरात, वाट
भक्ताचे आत्मपुरुष डोंगरात, वाट बघतो भक्ताचे आत्मपुरुष डोंगरात.
ए माझा बाळूमामा सतवाचा ओ बाये ताता, माझा बाळूमामा सतवाचा ओ बाये ताता, वाट
वाट बघतो भक्ताचे आत्मपुरुष घाटात, वाट बघतो भक्ताचे आत्मपुरुष घाटात.
या आदमापुरात चांद पडलंय लखलखीत, देवते पेटवून देवळात, सारा आनंद गगनात,
गगनात सारा आनंद गगनात,
या मेडद गावात, या मेडद गावात चांद पडलंय लखलखीत, देवते पेटवून देवळात, सारा आनंद गगनात.
सारा आनंद गगनात, सारा आनंद गगनात.
बघा, अरे आपल्या असणाऱ्या मेडद गावामध्ये माझ्या बाळूमामांचा बघा क्रमांक 4 आला. अरे हा स्वर्ग अवतरला, इथं मामांनी स्वर्ग निर्माण केला रे. हा जो स्वर्ग आहे तो भल्या भल्यांना पाहता आला नाही. तुमचं आमचं भाग्य मोठं, मामांचं दर्शन तुम्हाला घडते. अरे एकेकाळी असं वाटतंय हा दरबार पाहून, अरे हे कीर्तन या मेडद गावात नाही तर साक्षात आदमापुरात माझ्या बाळूमामाच्या दरबारात कीर्तन चालू आहे. एवढा गोड आणि एवढा देखणा सोहळा माझ्या मामांनी या ठिकाणी निर्माण केला रे. हा सुख सोहळा स्वर्गात सुद्धा नाही. म्हणून काय म्हणायचंय, या मेडद गावात, या मेडद गावात चांद पडलंय लखलखीत, देवते पेटवून देवळात, सारा आनंद गगनात, देवते
सारा आनंद गगनात, सारा आनंद गगनात.
ए माझा बाळूमामा सतवाचा उभा आहे ताटाचा, माझा बाळूमामा सतवाचा उभा आहे ताटाचा.
वाट बघतो भक्ताची आत्मपुरुष घाटात, वाट बघतो भक्ताची आत्मपुरुष घाटात.
बोला बोला बाळूमामांच्या नावाने, बोला बोला बाळूमामांच्या नावाने, बोला बोला बाळूमामांच्या नावाने.
वाट बघतो भक्ताची आत्मपुरुष घाटात.
बाळूमामा वाट बघतात आणि तुम्ही तिथपर्यंत नाही गेला तर मामा इथपर्यंत येतात. इथं येतात कशा करता? बाळूमामा इथपर्यंत आले कशा करता? तुम्हा मला सावध करायला, तुम्हा मला जाग करायला. ओठा जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकावी व्यथा जन्माच्या आ धनधारा पुत्र जन. तुम्हा मला सावध करायला माझे बाळूमामा इथपर्यंत आले. बाळूमामांनी सांगितलं, वेड्या हो, आज मी इथं आलोय, मी तुम्हाला सावध करतोय. यातून जर तुम्ही नाही जाग झाला तर उद्या दुसरा कोणीतरी येईल, उद्या पिंगळा येईल, जोशी येईल, सगळे येतील, तुम्हाला एकच सांगतील काय, हे जरी नाही कळलं मग दुसरा येईल, हे जरी नाही कळलं,
हे जरी नाही कळालं दुसरा येईल, हे जरी नाही कळालं,
हो हे जरी नाही कळलं मग दुसरा येईल, हे जरी नाही कळलं ते हो.
हे जरी नाही कळालं
उठा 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 उठा.
हे जरी नाही कळालं,
हे सरत शेवटी पहा, काल बाजूला येईल, सरत शेवटी पहा.
सरत शेवटी
लहान मुलं उठा, लहान मुलं.
येईल, सरत शेवटी.
हे जरी नाही कळलं मग दुसरा येईल, हे जरी नाही कळलं,
हे जरी नाही कळालं मग दुसरा येईल, हे जरी नाही कळालं,
हे सरत शेवटी पहा, काल बाजूला येईल, सरत शेवटी पहा.
सरत शेवटी का बाजूने नेईल, सरत शेवटी का.
हे एका जनार्दने आमचे काय बजाईल,
काय जाईल, आमचे काय जाईल,
हे एका जनार्दने आमचे काय बजाईल.
काय जाईल, आमचे काय जाईल.
हे पिंगळा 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 महाद्वारे, कोण बोलतो देवा पिंगळा महाद्वारे. हा
महाद्वारे.
हे हो, हे पिंगळा महाद्वारे कोण.